नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सगळेजण शिवा आणि आशूचे लग्न बघत असतात आणि मोठ्या प्रेमाने भर मंडपात अग्नीच्या भोवती सात फेरे मारताच आता गुरुजी मंत्र म्हणू लागतात आणि प्रेमाने आता शिवाने तिच्या कपाळी हळदी कुंकू लाग लावलेलं असतं. तेवढ्यात आता गुरुजी म्हणतात की मंगळसूत्र, पटकन आशू मंगळसूत्र हातात घेतो आणि आता आशूने ते मंगळसूत्र शिवाच्या गळ्याभोवती धरलेलं असतं आणि ते बघून आता सीताईच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि सगळ्यात मोठा धक्का आता सीताईला बसलेला असतो. इकडे मात्र भाऊ आणि लक्ष्मण ते सगळं बघून आता खूप खुश होतात. लक्ष्मण म्हणतो, कसं आहे ना भाऊ, बरोबर आहे आणि दोघांची ही गाठ स्वर्गात देवानी बांधली, त्यांना कोणीच वेगळं करू शकत नाही. हसतच भाऊ म्हणतात, खरंय लक्ष्मण तुझं. आणि आता आशूने शिवाच्या गळ्यात मंगळसूत्र घालता सगळेजण टाळ्या वाजवतात. माई आजी वंदना खूप खुश झालेली असते आणि त्याच वेळेस सीताईच्या डोळ्यात मात्र पाणी आलेलं असतं आणि सीताईला खूप वाईट वाटत असतं. मोठ्या प्रेमाने सगळे वेद मंत्र म्हणतात. गुरुजी म्हणतात की आता विवाह संपन्न खऱ्या अर्थाने संपन्न झालाय आणि आता विवाह सोहळा संपन्न होताच तुम्ही आता थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घ्या असे म्हणताच आता प्रेमाने आशू हा शिवाकडे बघतो आणि आशू आता शिवाला खुणावत म्हणतो, चल. आणि त्यानंतर आता गुरुजींचे आशीर्वाद घेताच गुरुजी आशू शिवाला अखंड सौभाग्यवती भव असा आशीर्वाद देतात. त्यानंतर आता आशू आणि शिवा माईच्या पाया पडून माईचे आशीर्वाद घेतात. माई आजी आता आशीर्वाद देताच भाऊंच्या पाया पडून भाऊ आता असेच कायम एकत्र राहा असा आशू आणि शिवाला आशीर्वाद देतात. त्यानंतर आता आशू आणि शिवा ही सीताई समोर येतात, पण सीताईच्या पाया पडत असताना पटकन आता सीताई ही तोंड फिरवते आणि पायसुद्धा बाजूला करते. आशू आता सीताईकडे बघत तसेच सीताईच्या पाया पडतो. सीताईकडे बघत आता आशू सीताईचा हात धरतो आणि म्हणतो की आई, मला माहिती हे आत्तापर्यंत म्हणजे लहानपणापासून तू जे काही केलंस ते माझ्या आनंदासाठी केलंयस. आत्तासुद्धा नेहासोबत माझं तू जे लग्न ठरवलं होतं ते माझ्या आनंदासाठीच ठरवलं होतं आई. आणि आता आशू म्हणतो की अनफॉर्च्युनेटली माझं नेहाशी लग्न झालं नाही याचा तुला खूप राग आला असेल, पण माझं ला नेहाशी मी लग्न का केलं नाही ना हे तू अगोदर समजून घे असे आता आशू सीताईला बोलतो. आशू म्हणतो, मी जर नेहासोबत लग्न केलं असतं तर शिवासोबत आणि नेहासोबतही खूप मोठा अन्याय झाला असता आई. आणि आता आशू म्हणतो की हळूहळू शिवा माझ्या जवळ आली, आम्ही मित्र बनलो आणि माझं सगळं जग शिवाने व्यापून टाकलं आणि मग मी शिवाच्या प्रेमात पडलो. आशू म्हणतो की माझं शिवावरती माझं प्रेम किती होतं आणि कसं होतं हे मला याची तेव्हाच जाणीव झाली जेव्हा शिवा माझ्यापासून लांब गेली आई.
आशू म्हणतो खरंच माझं शिवावर खूप प्रेम आहे आणि ही जर वेळ निघून गेली असती ना आई, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली असती. तेवढ्यात ते ऐकून सीताई म्हणते मूर्खपणा आहे आशू तुझा हा. कीर्ती म्हणते की तुला माहिती आहे का आशू तू काय करतोयस ते? तुझ्या विरहित या शिवाने किती कटकारस्थान रचले आणि शिजवले हे तुला आशू माहितीच नाहीये आणि आम्ही तुझी बाजू घेऊन तुझ्यासोबत राहत होतो आणि तुला हे सगळं समजवण्याचा प्रयत्न करत होतो, पण केलं काय, तू जे करायचं तेच केलं, असे आता कीर्ती आशूला बोलते. कीर्ती म्हणते की तू त्या गुंड शिवाच्या बोलण्यावरती भुललास. ते ऐकून आता आशूला राग येतो. आशू म्हणतो की खबरदार ताई, एक शब्दही तू शिवाबद्दल बोलू नकोस. हे बघ शिवा आता माझी बायको आहे आणि तिच्याबद्दल जर तू वाईट बोलली तर ते मी अजिबात सहन करणार नाही आणि ऐकूनही घेणार नाही, असे आता स्पष्ट शब्दात ठणकावून आशू आता कीर्तीला सांगतो. आणि आता ते ऐकताच कीर्ती म्हणते की शिवा हे सगळं तुझ्यामुळे मुळे होतंय, काय जादू केली तू माझ्या भावावरती आणि कसे काय त्याला तू प्रेमाच्या जाळ्यात अडकवली. ते ऐकून आता आशू म्हणतो खबरदार ताई, मी तुला सांगतो, हे बघ शिवा माझी बायको आहे, तिला तू असं काहीच बोलू शकत नाही आणि बोलू नकोस. आणि आता भाऊला देखील राग येतो. भाऊ म्हणतात की कीर्ती आता जर तोंडातून एक शब्द जरी काढला ना, माझ्या इतकं कोणी वाईट असणार नाही. शिवा ही देसाईंची सून आहे, यापुढे तिच्याशी नीट वागायचं असे स्पष्ट शब्दात भाऊ देखील आता कीर्तीला आता ठणकावतात. सीता म्हणते माहिती आहे ना, आता ही शिवा घरात आल्यानंतर ही दररोज एक नवीन नाटक सुरू करणार, बहिणीला भावाच्या विरोधात आणि एका आईला तिच्या मुलीच्या विरोधात भडकवणार, दुसरं काय करणार ही. भाऊ म्हणतात सीताई असं का बोलते? आणि आता आशूने सुद्धा कबुली दिली आणि आशू सुद्धा आता शिवासोबत त्याने लग्न केलंय. तेव्हा आता सीताई म्हणते की का वागला माझा मुलगा असा, तेच काही कळत नाही, या पोरीने काय जादू केली अशी. सीताई म्हणते सांग ना आशू, हिने तुला असं काय सांगितलं आणि हिने काय भडकवलं तुला जेणेकरून तू सगळं हिचं ऐकतोय आणि चक्क तू तिच्यासाठी माझ्या विरोधात गेलाय आशू. तेव्हा आता आशू म्हणतो की आई तुमच्याबद्दल आणि कुणाबद्दलच शिवाने मला काहीच नाही सांगितलं, हे फक्त आमच्यात झालं आणि त्याच वेळेस माझा गैरसमज दूर झाला, एवढंच झालं. सीताई म्हणते की तुला कळतंय का, अरे हीच ती मुलगी आहे जिने गुंड पाठवले होते आणि तुला मारण्याचा ह्याच मुलीने प्रयत्न केला आशू, तुला समजत कसं नाही रे आशू. सीता म्हणते बरोबर आहे, हिने ना आता सगळ्या दुःखांवरती पडदा घातला आणि ही आता सगळ्यांसाठी चांगली आणि आम्ही आता सगळ्यांसाठी वाईट, असे आता सीताई आशूला सांगते. सीताई म्हणते आशू तू जे केलंयस ना ते अजिबात मला मान्य नाहीये. सीताई म्हणते की आशू तुला कळतच नाही, मला तर सगळ्यात जास्त राग आता तुझा यायला लागलाय आणि या सगळ्यामध्ये तूच स्वतःचं नुकसान करून घेतोयस. तेवढ्यात ते ऐकून नेहाची आई म्हणते की आणि नेहाचं काय, यामध्ये माझ्या नेहाची काय चूक होती?
नेहाची आई म्हणते की माझ्या नेहाला ही चूक आयुष्यभर भोगावी लागणार आहे. नेहा म्हणते की अगं आई असे का बोलतेस, माझं तर काहीच झालं नाही, उलट लग्नाच्या अगोदर सगळं समजलं तेच बरं झालं. नेहा म्हणते की जे खरं आहे ना ते समोर आलंच आणि आशूने सुद्धा ते मान्य केलं आणि आशू देखील आता नेहाची जे काही झाले त्याबद्दल माफी मागतो. नेहाची आई म्हणते की आता सॉरी म्हणून काय उपयोग, लग्न काय तुला खेळ वाटतो का? नेहाची आई म्हणते की आता जे झालं त्यामुळे माझ्या नेहाचं नाव समाजात खराब होणार आहे. माझ्या नेहाला मी लहानाची मोठी कशी केली ती माझ्या मनाला माहिती आहे. हे सगळं होऊनही आज काय झालं, माझ्या नेहाच्या वाट्याला काय आलं असा पस्तावा आता नेहाची आई करू लागते. नेहा म्हणते की आई आता जे समोर आलंय ना ते आपण मान्य करू आणि चल बरं तू आतमध्ये, असे म्हणत आता नेहा ही तिच्या आईला आतमध्ये घेऊन जाते. आणि इकडे आता नेहा ही आतमध्ये जातात. भाऊ म्हणतात की बरं झालं या सगळ्यांमध्ये खरं सत्य समोर आलं आणि तीन मुलांचं होणारं नुकसान वाचलं. तेव्हा आता भाऊ म्हणतात की आशू चल आपण आतमध्ये जाऊन शांतपणाने बोलू. आणि आता आशू हा भाऊंसोबत जाऊ लागताच इकडे सीताई म्हणते की कोणीही आतमध्ये घरामध्ये जाणार नाही. ते ऐकून आता आशू भाऊ सगळेजण सीताईकडे बघतात. काही जरी झालं तरी या मुलीला आता माझ्या घरात अजिबात प्रवेश नाही आणि स्थानही नाही असे आता सीताईने सांगताच भाऊ आता सीताईला समजावू लागतात. भाऊ म्हणतात की अगं सीताई असं का करतेस तू, आपल्या मुलाचं सुख आता तूच समजून घेतलं पाहिजे. तेव्हा आता सीताई म्हणते की त्याचंच सुख त्याला समजत नाहीये, इतके दिवसापासून मी तिला सांगते पण तो काही ऐकायला तयारच नाहीये. त्याचं सुख कशात आहे हेच मला माहीत होतं आणि त्याने काय केलं असे सीताई आता बोलते. तेव्हा आता सीताई म्हणते की तुम्ही काही जरी केलं तरी ही मुलगी आपल्या घरात येणार नाही आणि जर असं झालं तर मग तुम्हाला माझ्या प्रेतावर पाऊल ठेवावं लागेल. ते ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. मोठ्याने ओरडत राग येऊन भाऊ म्हणतात सीताई काय करतेस तू हे? तेव्हा आता भाऊकडे बघत सीताई म्हणते की तुम्हाला जेवढा राग आला तेवढाच मला राग आलाय आणि नशीब समजा की मी हिचा हात धरून हिला हाकलून देत नाही ती. तेव्हा आता भाऊ म्हणतात की शिवा या घरची सून आहे सीताई, तुला कळतंय का? सीताई म्हणते की तुमच्यासाठी असेल पण माझ्यासाठी नाही. कीर्ती म्हणते की का म्हणावं आईने या मुलीला सून, या मुलीने अगोदरही फसवलंय आणि आत्ताही ती फसवते. आशू आता बस झालं ताई असे म्हणत कीर्तीला गप्प करतो आणि तेवढ्यात आता बोट करत आशू म्हणतो बस झालं ताई, शिवा माझी बायको आहे, तिला आता रिस्पेक्ट देऊनच बोलायचं, खूप बोलली तिच्यावर तू, आता मी काहीही ऐकून घेणार नाही असे आता स्पष्ट शब्दात आशू आता कीर्तीला सांगतो. आणि आशू म्हणतो की ती जर या घरात येणार असेल तर मी सुद्धा या घरात पाऊल ठेवणार नाही. तेव्हा आता सीताई कीर्ती सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तेव्हा आता भाऊ म्हणतात की नाही आशू, तू असा डोक्यात राग घालून घेऊ नकोस, तेव्हा आता आशू म्हणतो, भाऊ नाही नाही, हा तर आता शिवाच्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे आणि काही जरी झालं तरी मी शिवाचा स्वाभिमान जपणारच असे आशू आता सगळ्यांना सांगतो. आशू म्हणतो की जर शिवाला या घरात येण्याची परवानगी नसेल ना तर मी सुद्धा या घरात येणार नाही. शिवा नेहमीच माझ्या पाठीशी उभा राहते, तेव्हा आता काही जरी झालं तरी मी सुद्धा शिवाच्या पाठीमागे उभा राहणार असल्याचे आशू सर्वांना सांगतो. आणि त्याच वेळेस आता शिवाच्या डोळ्यातून आशूचे ते प्रेम बघून आनंदाश्रू आलेले असतात. आशू म्हणतो की आम्ही एका भाड्याच्या छोट्याशा घरात देखील राहून सुखी राहू. कीर्ती म्हणते की हिच्यासाठी तू आम्हाला आणि या घराला सोडून जाऊ राहिलायस, असे या पोरीमध्ये काय आहे? ते ऐकून आता लक्ष्मणला राग येऊन लक्ष्मण म्हणतो, कीर्ती तू आता शांत बसतेस का? अगोदरच ते निघून चाललेस आणि त्यात तू काय बोलते? सीताई म्हणते की बरोबर बोलती ती. सीताई म्हणते की तू बोलतोयस ना घर सोडून जायचं, अरे बोलणं खूप सोपं असतं, करणं खूप कठीण असतं. सीताई म्हणते की आतापर्यंत तू खूप लाडात वाढलाय, जे तुला हवंय ना ते तुझ्या हातात मिळालंय आणि मी दिलंय ते. सीताई म्हणते की अरे सगळं तुला काही हातात मिळालंय तेव्हा बाहेर जर तू पडलायस ना तर तुला जबाबदाऱ्या सुद्धा घ्यायला हे अजिबात जमणार नाही, एवढं तू लक्षात घे. अरे तुला जे जन्मात नशिबाने मिळालंय ना ते सगळं तू तोडायला निघालास, हे सगळं कुणासाठी? तुझ्यासाठी. आणि या मुलीपायी तू से ते सगळं गमवायला निघाला. हे बघ आशू, अजूनही वेळ गेलेली नाहीये. सीताई म्हणते की चांगलं आयुष्य तू वेडेवाकडे आणि वाईटपणाने घालू नकोस, ठरल्याप्रमाणे तू नेहाशी लग्न कर. आशू आता सीताईकडे बघतो आणि म्हणतो की नाही आई, आता मी पुढं पाऊल टाकलंय, आता फक्त आणि फक्त शिवा, बाकी दुसरं काहीच नाहीये. आशू म्हणतो की ठीक आहे, मला माहिती आहे मी कधी अडचणी सोसल्याही नाही आणि सहनही केल्या नाहीत, पण ठीक आहे, शिवासाठी आता मी हे देखील करायला तयार आहे, सोसेन आणि करील मी सहन सगळ्या अडचणी. आशू म्हणतो, आई तुला वाटतंय ना मी छोटा आहे, लहान आहे, मी हे सगळं काही पेलू शकणार नाही, पण शिकेन मी हळूहळू हे सगळं आणि होईन मग मी मोठा, आणि जेव्हा मी परत मोठा होईन तेव्हाच मी पुन्हा तुझ्याकडे येईल असे आशू आता सीताईला सांगताच सीताईचे काळीज आता हललेले असते. तेव्हा आता शिवाच माझ्यासाठी योग्य होती हे त्यावेळेस मी तुला पटवून देईल असे आता आशू सीताईला सांगतो. तेवढ्यात आता संपदा म्हणते, काकू अहो खरंच शिवा खूप चांगली मुलगी आहे, तिला समजून घे तू. उर्मिला सुद्धा आता सीताईला समजावू लागते, पण ऐकेल ती सीताई कसली. तर आता सीताई म्हणते की या घरासाठी ही अजिबात चांगली मुलगी नाहीये. तेव्हा ते ऐकून सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर शिवा आता सीताईला म्हणते की सीताई फक्त मला एक संधी देऊन बघा. तेवढ्यात आता सीताई म्हणते की मी खूप संधी देऊन बघितल्यात. तर आता लगेचच भाऊ म्हणतात की आपण या विषयावर शांतपणे बोलूयात ना. तर सीताई म्हणते माझा निर्णय अजिबात बदलणार नाही. या मुलीला जर मी पहिल्यांदा घरात घेतलं होतं पण आता पुन्हा ती चूक करणार नाही असे सीताई स्पष्टपणे सांगते. आणि तेवढ्यात आता ते ऐकून आशू म्हणतो की मग मी सुद्धा ठरवलं ते ठरवलंच, भाऊ म्हणतात की आशू पुन्हा एकदा विचार करणारे, असं करू नकोस. भाऊ म्हणतात रागाच्या भरात असा निर्णय घेऊ नकोस. हात जोडून आता आशू म्हणतो की नाही भाऊ, माझा हा निर्णय फाय फायनल आहे. शिवाकडे बघत आता आशू म्हणतो की आत्तापर्यंत प्रत्येक कठीण परिस्थितीत शिवाने मला साथ दिली, व आता मी सुद्धा या परिस्थितीत शिवाची साथ बनून राहणार आणि शिवाला एकटं सोडणार नाही. आणि तेवढ्यात आता ते ऐकून भाऊ म्हणतात ठीक आहे, तू जर तसा विचार केला तर मी सुद्धा पाठीशी आहे. आणि त्यानंतर आता तिथे जमलेल्या सगळ्यांचे हात जोडून भाऊ आभार मानतात आणि म्हणतात की तुम्ही सगळेजण प्रेमाने इथे आलात, लग्नाला उपस्थित राहिलात, त्याबद्दल सगळ्यांचे आभार आणि धन्यवाद असे भाऊंनी बोलताच आता सगळेजण आता पाहुणे मंडळी तेथून निघून जातात. आणि लपलेली ती दिव्या ती सगळं ऐकत असते आणि ते बघून दिव्यासुद्धा तेथून पळ काढते. त्यानंतर इकडे आशू हा शिवाचा हात आपल्या हातात घेतो आणि त्यानंतर आता आशू आणि शिवा दोघेही भाऊ समोर येतात तर भाऊ दोघांच्याही खांद्यावर हात ठेवतात. त्यानंतर उर्मिला सुद्धा आता दोघांना आशीर्वाद देते आणि त्यानंतर आता आशू जाऊ लागताच प्रेमाने संपदा ही आशूच्या मिठीत येते आणि आशूला मिठी मारताच आता आशू आता संपदाला समजावतो आणि त्यानंतर आता आशू हा शिवाला घेऊन तेथून निघून जातो. पाना गँग सुद्धा पाठीमागे निघून जाते. तेव्हा भाऊ हे सीताईकडे बघतात तर सीताईच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा आता हात पुढे करत भाऊ म्हणतात की सीता, हे करायची काहीच गरज नव्हती. आणि भाऊ आता आतमध्ये निघून जाताच पाठीमागून लक्ष्मण, उर्मिला आणि संपदा सुद्धा आतमध्ये जातात. सीताई आणि कीर्ती सुहास सोबत फक्त तिथे उभे राहिलेले असतात. आणि लगेचच आता सीताईचा तोल जाऊन सीता ही तिथेच असलेल्या पायरीवरती बसते. आणि आता ते सगळं आता सीताईला आठवू लागते. इकडे आता रागाने कीर्ती आणि सुहास इकडे त्या भांड्यापाशी येतात. जोरजोराने आता कीर्ती ते भांडे खाली फेकून देऊ लागते. त्या शिवासाठी हे आत्तापर्यंत मी जेवढं केलं तरीसुद्धा ती शिवा पुन्हा या घरात आली असे म्हणत एक एक भांडे जोरजोराने कीर्ती आता खाली फेकत असते. सुहास आता कीर्तीला आवरत असतो आणि तेवढ्यात पाठीमागून दिव्या तिथे येते. दिव्या आता लपलेली असते. तेव्हा आता सुहास म्हणतो की अगं कीर्ती, असं काय करतेस तू, आईने जर ऐकलं ना तर. आता कीर्ती म्हणते की मला तू दम देऊ नकोस बरं का. आणि तेवढ्यात आता दिव्या तिथे येत म्हणते की कीर्ती, अगं तुझ्यासाठी मी काय काय नाही केलं, एवढी तुला मी मदत केली आणि तरी तुला इथे राहून काहीच नाही करता आलं का. कीर्ती आता दिव्यावर धावून जाते आणि म्हणते की ए मला बोलू नकोस, काय काय नाही केलं मी, पण काहीच सिद्ध झालं नाही. बोट करत आता कीर्ती म्हणते की मी तुला सांगितलं होतं ना शिवाला इथे येऊ द्यायचं नाही म्हणून. दिव्या म्हणते की मी काय मग तिच्या पाठीमागे फिरू का. तेव्हा आता सुहास म्हणतो की दोघीही भांडू नका, भांडून काही उपयोग होणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आशू इकडे फिरलाच कसा. आणि आता सुहास म्हणतो कालपर्यंत तो शिवाचं तोंडही बघायला तयार नव्हता. मग आज असं अचानक काय झालं याचा तुम्ही विचार करताय का? तेव्हा ते ऐकून कीर्ती आणि दिव्या आता विचारात पडलेले असतात. तेव्हा आता दिव्या म्हणते की शिवाला सगळं कळलं, तर सुहास म्हणतो ते गुंड पाठवले होते त्याचं काय? आणि तेवढ्यात पाठीमागून चंदन तिथे येत म्हणतो की उडवलं त्यांना सुद्धा. ते ऐकून आता दिव्या, कीर्ती, सुहास सगळेजण चंदनकडे बघतात आणि आता चंदनने आपल्याला तिथे बघताच दिव्याला सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो आणि आता दिव्याला काय करावे आणि काय नाही सुचत नसतं. तेव्हा आता चंदनने कीर्ती आणि दिव्याचा माज उतरून गुंडांची धुलाई करून शिवा आणि आशूचं लग्न लावून दिलेलं असतं आणि प्रेमाने आता इकडे शिवा आणि आशू लग्न लावून आता पुन्हा नवा संसार थाटण्यासाठी बाहेर पडलेले असतात. तर आता पाना गँगसोबत शिवा आणि आशूचा कसा पुन्हा नवीन संसार चालू होतो हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या भाग दोनसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.